नमस्कार शेतकरी मित्रांनो, ह्या जे टॉर्च आहे फक्त व्हिडिओमध्ये तुम्ही आजपर्यंत पाहिला असेल, याचा उजेड पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. ही टॉर्च आहे 30 वॅट, ही टॉर्च आहे 40 वॅट आणि माझ्या हातात जी टॉर्च आहे ही 60 वॅट. ठीक आहे, याची किंमत आहे 1800 रुपये, याची किंमत 1900 रुपये आणि माझ्या हातात जी टॉर्च आहे याची किंमत आहे 2100 रुपये. तर मी आता याचे तुम्हाला उजेड दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचं याच्यात झूम फंक्शनसुद्धा आहे. तर आपण याचा आता उजेड पाहून घेऊ. आणि ही जे बॅटरी आहे तर ही बॅटरी याच्यामध्ये असते. ह्या दोन्ही टॉर्चमध्ये ही बॅटरी आहे आणि या टॉर्चमध्ये याच्यापेक्षा मोठी बॅटरी आहे. याला डिस्प्लेसुद्धा आहे. तर हे सगळे फंक्शन मी तुम्हाला आता एक एक करून दाखवतो. तर सगळ्यात पहिले तर आता उजेड बघा तुम्ही, हा पहिला, ठीक आहे, आणि हा झूम आउट आहे, म्हणजे आपल्याला पूर्णच्या पूर्ण हा पूल बघा, पूल सगळा दिसत आहे. आता जर का आपल्याला पर्टिक्युलर काही पाहायचं असेल तर हे बघा, आपण हे झूम आउट केलं, ठीक आहे, म्हणजे आपल्याला आता किती काही दूर आपण पाहू शकतो. हे गाव आहे इथे आणि गावातला पोल बघा तुम्हाला याच्यात दिसत असेल. तर हे सरळ सरळ हे बघा, शेतातल्या पेट्या आणि मोटरच्या पेट्या आणि तिथे 3 पोल आहे. तर आपण नदीवरती सध्या आहोत, तर नदीचं पाणीसुद्धा आपल्याला इथं आपण क्लिअरपणे पाहू शकतो. तर हे बघा, आणि याला जर का तुम्ही हात लावला तर तुम्हाला असं वाटेल की एकदम म्हणजे असं गरम वाटेल. तर एवढा तीव्र प्रकाश याचा आहे. आणि इथे आपल्याला डिस्प्लेसुद्धा दिसत आहे. ह्या डिस्प्लेमध्ये आपल्याला समजतं आहे की बॅटरी किती चार्जिंग सध्याच्या परिस्थितीत आहे. इथे बघा 81 दिसते, म्हणजे 81% आपल्याला याच्यात अजूनपर्यंत चार्जिंग बाकी आहे. ठीक आहे, हे झूम आउट, हे झूम इन झालं. त्यानंतर हे आता दुसरं ऑप्शन पाहू आपण. तर पॉवर बटन परत प्रेस करा, डीम होणार, आणि पॉवर बटन परत प्रेस करा, परत डीम होणार, आणि त्यानंतर परत पॉवर बटन प्रेस करा, इथे आपल्याला असं ब्लिंक होणार. ठीक आहे, त्यानंतर परत पॉवर बटन प्रेस करा, ब्लिंक स्लो होणार. ठीक आहे, असे एकंदरीत 5 ऑप्शन याच्यामध्ये आहे. त्यानंतर लॉंग जर का प्रेस करून ठेवला आपण बटन तर टॉर्च बंद होते. कोणत्याही मोडला लॉंग प्रेस करा, टॉर्च बंद होईल. ठीक आहे, तर एवढा मोठा प्रकाश जर आता मी कॅमेरावर जर ह्या उजेड मारला तर तुम्हाला काहीच याच्यामध्ये दिसणार नाही, म्हणजे पूर्ण हे ब्राईट होऊन जाईल. तर एवढा प्रकाश. तर याच्यामध्ये बॅटरी येते. बॅटरी ही लिथियम आयन बॅटरी आहे. कोणत्याही मोबाईल चार्जरनी सी टाईपच्या आपण याला चार्ज करू शकतो. आता सी टाईप मोबाईल चार्जर कुठे लावायचं, तर इथे लावायचं सी टाईप मोबाईल चार्जर. त्यानंतर शेतात गेले, एमर्जन्सीमध्ये तुम्हाला मोबाईल चार्जर नाही आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही काय करू शकता की ह्या जो USB तुम्हाला सॉकेट दिसत आहे इथून मोबाईलसुद्धा चार्ज आपण करू शकतो. पण त्यावेळेस काय होईल की बॅटरी डिस्चार्ज होणार. ठीक आहे, आणि अशा प्रकारची ही मेटल बॉडी आहे आणि ही वॉटरप्रूफ आहे. झूम इन, हे झूम आउट केलं, झूम आउट जेव्हा करतो आपण तेव्हा पूर्ण आपल्याला मोठा प्रकाश पाहायला भेटते, आणि झूम जेव्हा आपण करतो याला तर बघा गोल दिसणार, बिलकुल पर्टिक्युलर गोल, कोणत्याच प्रकारचं याच्यात तुम्हाला बाकी आजूबाजूला काही दिसत नाही. तर आपण आपल्या शेताच्या राखणाकरता ही टॉर्च आपण घेऊ शकतो. आणि ही दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा वेबसाईटवर सरळ सरळ जाऊन बुक करा. दोन्हीही मोड अवेलेबल आहे. काही तुम्हाला पैसे देऊन ही कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा होऊ शकते आणि पूर्णपणे पेमेंट करून ही टॉर्च तुम्ही विकत घेऊ शकता. पोस्टाद्वारे संपूर्ण भारतभर आम्ही हे पाठवतो. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद. आता ह्या तीन टॉर्च आहे, आपण सिरेलियाचे आता फंक्शन पाहू. जी टॉर्च 1800 रुपयाची आहे, ही मधली 1800 रुपयाची आहे, याला इंडिकेटर नाही आहे, म्हणजे बॅटरी किती शिल्लक आहे याचं इंडिकेटर नाही. पण तीच 1900 रुपयाची जे टॉर्च आहे हिला इंडिकेटर आहे. आणि याचा उजेड बघा किती ब्राईट, म्हणजे पूर्ण एकदम स्पष्ट उजेड करते. आणि याला चार्जिंग इंडिकेटर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा फंक्शन आहे. फंक्शन हे एक पहिलं बटन पॉवर आपण प्रेस केला तर मोठा उजेड आला, दुसरा बटन प्रेस केला तर त्यापेक्षा कमी उजेड, तिसरा बटन प्रेस केला त्यापेक्षा कमी उजेड, चौथं बटन ब्लिंक, पाचवं बटन स्लो ब्लिंक आणि सहावं बटन परत बंद. ठीक आहे. याला सुद्धा आपण झूम इन आणि झूम आउट करू शकतो. हे झूम आउट मोठा उजेड आणि झूम इन जेव्हा करतो आपण तेव्हा कमी उजेड पडतो. ठीक आहे. त्यानंतर ही जे 1800 रुपयाची जे टॉर्च आहे तर याबद्दल आपण बघू. 1800 रुपयाचे टॉर्चचा पहिले उजेड पाहून घेऊ. तर उजेड बघा, याचा पहिला डीम येतो, त्यानंतर दुसरा त्यापेक्षा फुल येतो आणि तिसरा त्यापेक्षा फुल येतो. म्हणजे जवळपास जर का तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता तर कोणत्याही टॉर्चच्या उजेड आपल्याला कमी दिसत नाही, म्हणजे 60 वॅटचा सुद्धा कमी दिसत नाही आणि 30 वॅटचा सुद्धा कमी दिसत नाही. बघा, तर हे झूम आउट म्हणजे आता तिन्ही याचा बॅकअप पहा. तर जे पहिली टॉर्च जी आहे ही आहे 1800 रुपयाची जी चालू आहे, त्यानंतर मधली आहे 1900 रुपयाची आणि ती 2100 रुपयाची. तर ही टॉर्चचा बॅकअप आहे 2.5 तास, या टॉर्चचा बॅकअप आहे 2.5 तास आणि या टॉर्चचा बॅकअप आहे 3 तास प्लस. ठीक आहे. तर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि आजच आपली टॉर्च बुक करा. धन्यवाद.